नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आपल्याला भगवान शिवांना काही वस्तू अर्पण करायच्या आहेत, तसंच काही सेवा किंवा उपाय करायचे आहेत. ह्या सेवा किंवा उपाय तुम्ही संध्याकाळी 7 वाजेपर्यंत करू शकता. 11 कणकेचे दिवे तयार करून दक्षिण दिशेला तोंड करून हे दिवे लावावे. पितरांना शांती मिळण्यासाठी हा उपाय किंवा ही सेवा करावी. एक कमळगट्ट्याचा मणी, एक कवडी आणि एक लाल गुंजा ह्या तीनही वस्तू भगवान शंकरांना अर्पण कराव्यात. ही सेवा केल्यामुळे आर्थिक प्रगती चांगली होते. तसंच एक तांब्या पाणी शिवपिंडीवर अर्पण करावं. पाणी अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. कच्च्या दुधात थोडीशी साखर आणि केशर एकत्र करून भगवान शिवांच्या पिंडीवर अर्पण केलं तर तुमच्या व्यवहारामध्ये किंवा उद्योगामध्ये वाढ होते, सौभाग्यवृद्धी होते. हे अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. एक डिश, वाटी किंवा मातीची पंती घ्या. त्यामध्ये 2 कापूर, 2 लवंगा आणि थोडीशी पिवळी मोहरी घ्या. हे सर्व एकत्र करून देवासमोर प्रज्वलित करा. प्रज्वलित केल्यानंतर थोडा वेळ देवासमोर ठेवा. हे झाल्यानंतर डिश, वाटी किंवा पंती जे तुम्ही घेतलं असेल ते मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावर ठेवा. सर्व शांत झाल्यावर ते कचऱ्याच्या पेटीत टाकावं. उपाय करताना घराच्या सर्व दारं, खिडक्या उघड्या ठेवाव्यात. उपाय करताना माझ्या घरातील दरिद्रता, नकारात्मकता सर्व नाहीसं झालेलं आहे, माझ्या घरात फक्त लक्ष्मीचा वास आहे असं म्हणावं. उपाय करून बघा, यामुळे नक्कीच चांगले अनुभव येतात, सकारात्मकता जास्तीत जास्त निर्माण होते. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.